श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनामध्ये अनेक संकट येत असतात, दुःख येत असतात, दारिद्र्य येत असते. आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं पाहिजे तसं चीज हे आपल्याला मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. त्यासाठीच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात आणि हे उपाय केल्यामुळे जे कुठेतरी आपले ग्रह कमजोर झालेले आहेत ते आपले कमजोर झालेले ग्रह व्यवस्थित होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनातील सर्व शत्रुपीडा, शत्रुबाधा, त्याचबरोबर पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होत असतात आणि आपल्या मनातील सर्व कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत असतात. त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला हा जो उपाय आहे तुम्ही एक तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी करू शकता, जी शुक्रवारी दहा जानेवारीला आहे, किंवा भोगीच्या दिवशी करू शकता, जी भोगी आहे तर ती तेरा जानेवारीला सोमवारी आहे, किंवा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी देखील करू शकता, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे. या तीन दिवसामध्ये तुम्हाला जमेल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करा. ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावरती आपला विश्वास असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षातील पहिलीच पुत्रदा एकादशी आहे आणि त्याचबरोबर भोगी आणि मकर संक्रांत हा देखील वर्षातील पहिला सण असणार आहे. त्यामुळे त्यावेळेस पृथ्वी तलावरती ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात. हजार पटीने ज्या माता लक्ष्मीचे तत्व पृथ्वी तलावरती आहे तर ते हजार पटीने सक्रिय असतं. त्यामुळे आपण ज्यावेळेस एखादा उपाय करतो त्यावेळेस माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद जर आपल्याला मिळाला तर आपल्या जीवनामध्ये कधीच कशाचीच कमतरता राहत नाही. त्यासाठीच आपल्याला या तीन दिवसामध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला या झाडाचं एक पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची दैवी झाडं असतात आणि त्यामध्ये साक्षात आपले देवता जे आहे तर ते निवास करत असतात. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची पूजा करतो. त्यामध्ये बघा, आपण वडाच्या झाडाची, उंबराच्या झाडाची, बेलाची, आवळ्याची अशा वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करतो. कारण का? कारण आपल्याला सांगण्यात आलेलं आहे, आपल्या पुराणांमध्ये सुद्धा याचं वर्णन आहे की त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि तेहतीस कोटी देवी देवता हे निवास करत असतात. या तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, आपल्या जीवनातील जे काही वाईट भोग आहे तर ते संपून जावे, बघा काय होतं ना, अशी लोकं असतात त्यांना आपली झालेली प्रगती ही बघवत नाही. मग ही लोकं जी आहेत तर ते आपले शेजारी असू शकतात किंवा मग त्याचबरोबर आपले नातेवाईक देखील असू शकतात. लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय भावना चालू आहे हे आपल्याला माहीत असतं का? तर अजिबात नाही. त्यामुळे ते जे दोष आहेत तर ते आपल्याला लागतात आणि कुठेतरी आपली प्रगती ही थांबून जात असते. कुठेतरी आपल्या घरामध्ये येणारा पैसा हा स्थिर आणि अखंड राहत नाही, तो सतत कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये खर्च होत असतो आणि आपल्या मनामध्ये अनेक इच्छा असतात, त्या इच्छा पूर्ण होत नाही. मुलांची, कुटुंबाची, पतीची प्रगती आपली थांबून जात असते. त्याचबरोबर बघा मुलांच्या संबंधित काय होतं, मुलं अभ्यास करत नाही किंवा लग्न जमण्या जमण्यामध्ये अडचणी येतात किंवा नोकरीमध्ये अडचणी येतात. त्याचबरोबर आपल्यासोबत घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असते. घरामध्ये आपल्याला नकारात्मकता जाणवत असते आणि नवरा बायकोचं पटत नाही, घरामध्ये नवरा बायकोचे सतत भांडण होत असतात. ह्या ज्या काही समस्या आहे किंवा कर्जमुक्ती असेल, नोकरी प्राप्ती असेल, प्रमोशन असेल, तुमच्या मनातील कोणतीही जी कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे जे तीन दिवस आहे खूप प्रभावी दिवस आहे, कारण ज्यावेळेस पृथ्वी तलावरती ह्या ज्या काही सकारात्मक लहरी असतात आणि ज्यावेळेस ह्या पवित्र तिथी असतात त्यावेळेस सकारात्मक लहरी ह्या हजारो लाखो पटीने जास्त असतात, कारण त्यावेळेस प्रत्येक घरामध्ये स्तोत्रांचं, मंत्रांचं पठण केलं जातं, त्यामुळे त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत असतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, ती गुप्त ठेवणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण लोकांच्या मनात काय भावना आहे ते आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे त्याचा जो परिणाम आहे ते आपल्या उपायांवरती किंवा सेवांवरती होऊ शकतो. त्यामुळे कोणतीही सेवा करा किंवा कोणताही उपाय करा तो गुप्त ठेवा. आता हाही उपाय जो तुम्ही करणार आहात तो गुप्त ठेवा आणि मनामध्ये कोणत्याही प्रकारची किंतु परंतु येऊ न देता तुम्ही हा उपाय करा. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. काय करायचं आहे तुम्हाला या तीन दिवसामध्ये सुतक पिरियड्स घरामध्ये नसावं याची काळजी घ्या. त्यानंतर या तीन दिवसामध्ये जमेल त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्या रोजची घरातली जी देवपूजा असेल तर ती देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. आता तुम्हाला सर्वांना मनी प्लांटचं जे झाड आहे तर ते माहीत असेल. प्रत्येकाच्या घरामध्ये शक्यतो करून मनी प्लांट हा असतोच, कारण त्याला फेंगशुई शास्त्रामध्ये खूप प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मनी प्लांट घरामध्ये असल्यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असतात. तर या मनी प्लांटच्या झाडाच्या पानाचा तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता तुमच्या जर घरामध्ये मनी प्लांटचं झाड असेल तर त्याचं पान तुम्ही घेऊ शकता किंवा तुमच्या आजूबाजूला कोणाकडे असेल तर त्यांच्याकडनं सुद्धा तुम्ही एक मनी प्लांटचं पान जे आहे तर ते आणू शकता.
आणि त्यापासून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, हे पान सर्वात प्रथम घेतल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला तूप टाकायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. लांब जी वात असते त्या दोन वाती एकत्र करून त्यामध्ये टाकायच्या आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये सुद्धा थोडीशी हळद जी असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर हे जे पान आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडंसं जे आपल्याकडे हरभऱ्याची डाळ असते बघा, तर ती मूठभर हरभऱ्याची डाळ तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे आपला जो गुरुग्रह आणि शुक्रग्रह कुठेतरी कमजोर झालेले असतात आणि त्यामुळे आपल्याला ज्या पैशांच्या अडचणी येत असतात तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. नंतर त्यावरती आपल्याला थोडासा गूळ हा ठेवायचा आहे. गुळाचा छोटासा खडा जो आहे तर तो तुम्ही त्यावरती ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, जो त्रास आहे तो दूर होते, माझ्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. आणि त्यानंतर तिथे बसूनच तुम्हाला एकदा कनकधारा स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहे, म्हणजे प्लेटसोबतच तो दिवाही उचलायचा, तो दिवा त्या प्लेटमध्ये ठेवायचा. दिवा आणि पान ते संपूर्ण तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवल्यानंतर संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायचं आहे आणि फिरवून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. मुख्य दरवाजाजवळ आल्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते तुमच्या उजव्या हाताला तुमच्या उजव्या हाताला हे जी प्लेट आहे तर ती ठेवायची आहे. दिवसभर तुम्हाला ती प्लेट तिथेच ठेवायची आहे, परत उचलायची नाही. तिथे एकदा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी काही इच्छा व्यक्त केलेली असेल ती इच्छा माता लक्ष्मीला सांगायचं आहे की ती माझी इच्छा पूर्ण कर म्हणून. त्यानंतर संध्याकाळी चार नंतर तुम्हाला ती प्लेट उचलायची आहे. संध्याकाळी चार नंतर जमेल त्यावेळेस तुम्हाला ती प्लेट उचलायची आहे. दिवा काढून घ्यायचा आहे, स्वच्छ करून तो परत तुम्ही घरामध्ये यूज करू शकता. आणि नंतर ते जे पान, गूळ आणि त्याचबरोबर जे हरभऱ्याची डाळ आहे तर ती तुम्हाला संपूर्ण उचलून तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाईला खाऊ घालत असताना देखील माता लक्ष्मीला, म्हणजेच गाई हे कोणाचं स्वरूप आहे तर ते माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. त्यामुळे तिथे देखील तुम्हाला प्रार्थना ही देवीला करायची आहे की माझ्या घरातील सर्व दारिद्र्य, दुःख, अडचणी संपू दे, शत्रूंचा त्रास असेल तो संपू दे आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदू दे. तुम्ही जी काही इच्छा असेल तुमची एखादी तर तीही तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे जीवनातील सर्व पैशांच्या अडचणी असेल किंवा जो काही शत्रूंचा त्रास असेल तो संपेल आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा ही आपल्या घरावरती होईल. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.